Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
संगमनेरमधील स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडलाय. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते स्कूलमध्ये ध्वजारोहण झालं. यावेळी व्यंकटेश एज्युकेशन सोसायटीचे संचालक अरविंद वैद्य, सह्याद्री ॲग्रोचे नितीन हासे, चंद्रलेखाताई काकडे, अजित काकडे, सिद्धी वैद्य, प्राचार्य रमेश दिघे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. स्वातंत्र्य दिनानिमित्तानं ध्वजारोहण करून परेडच्या माध्यमातून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली गेली. तर यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
क्या हमने संविधान पढ़ा? क्या आपने पढ़ा संविधान? नहीं पढ़ा। क्या आपने पढ़ा संविधान? नहीं पढ़ा। क्या आपने पढ़ा संविधान? नहीं पढ़ा, नहीं पढ़ा, नहीं पढ़ा। देखा, किसी ने नहीं पढ़ा संविधान।
अधिकार कुछ इस प्रकार. पहला, समता का अधिकार. सभी नागरिकों को कानून, पद, उपाधियों पर समानता का अधिकार है. 2, स्वतंत्रता का अधिकार. अभिव्यक्ति, निवास, संपत्ति, व्यापार, सभा, संगठन, देश भर में घूमना आदि के स्वतंत्रता सभी भारतीयों को है. शोषण के विरुद्ध अधिकार. बालश्रम और मानव तस्करी के विरोध करने का सबको अधिकार है.
4. धार्मिक स्वतंत्रता का अधिकार. किसी भी धर्म को मानना, प्रचार करना, धार्मिक संस्थानों का संचालन करना, शैक्षणिक संस्थाओं में धार्मिक शिक्षा पर नियंत्रण का अधिकार सभी को है. 5. संस्कृति एवं शिक्षा संबंधी अधिकार. अल्पसंख्यकों को अपनी पसंद के शैक्षणिक संस्थान स्थापना तथा अपनी संस्कृति, भाषा और लिपि की सुरक्षा करने का अधिकार है. 6. संवैधानिक उपचारों का अधिकार. यदि मौलिक अधिकारों का उल्लंघन होता दिखाई दे तो कोई भी व्यक्ति उच्च न्यायालय और या सर्वोच्च न्यायालय में याचिका दायर कर सकता है.
I request each and everyone to give them a big round of applause.
Mask पहनेंगे, 14 दिन क्वारंटाइन पीरियड में रहेंगे, 2 फीट की दूरी बनाए रखेंगे, साफ सफाई रखेंगे, सैनिटाइजर करके ही चीजों को यूज करेंगे. हमने आखिर वैक्सीन बना ही ली, अब हम ये वैक्सीन हर हिंदुस्तानी को देंगे और इतना ही नहीं, हम इसे बाकी देशों को भी देंगे. और इस तरह कोविड-19 में जब पूरी दुनिया हेल्पलेस थी, तब इंडिया बना दुनिया की उम्मीद. दुनिया की सबसे बड़ी और सबसे तेज वैक्सीनेशन भी हमने किया. क्या चाइना, क्या अमेरिका, वैक्सीन का जुगाड़ इंडिया ने अपने दम पर किया. वंदे भारत माता की. कोविड-19.
भारत माता की.
प्राचार्य रमेश दिघे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं, तर सिद्धी वैद्य हिनं आपलं मनोगत व्यक्त केलं आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्यात.
A day to pass the history of our country to the next generation. A day to express the gratitude towards our country. Express the gratitude towards motherland. And what comes first? In the comparison of mother and motherland, motherland stands first. If we wanted to know the importance of motherland, if we will come to know the difficulties of those people, those who are caught in the war of Ukraine and Russia, war of Israel and Palestine, then we'll understand what is the importance of our motherland. And so the great philosopher, great foreign writer says about our country that India is the cradle of human race, birthplace of human speech, mother of legend, grandmother of history, and great grandmother of tradition. India is the greatest country in the world. We have number of tradition. Our country is famous for the traditions, culture, festival, food, colors. That is what the beauty of our country. Today, we have 140 plus population. Every single month, 10 lakh youth gets step into the age of 18. That is, today we have more than 140 crores of population, 25,000 subcaste, 3,000 caste, 1,618 languages, 29 major festival, 28 states, 8 union territories, 3 water bodies, and 1 country. And that is the beauty of our country. That is what unity in diversity. Dear parents, we have unique features with us, like we are the biggest democracy, largest democracy in the world.
आज आपल्या मुलांनी बरेचसे ॲक्ट्स केले, काही नृत्य होते, काही संगीत होते, काही ड्रम सेशन होते. त्याच्यातला मेन हायलाईट जो आमच्या प्रोग्रामचा होता तो होता संविधानबद्दलची जागरूकतेचे नाटक. मुलांनी त्याच्याबद्दल आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे पण काही सांगितलं गेलं आहे त्याच्याबद्दल एक खूप सुंदर पद्धतीने प्रदर्शन केलं आहे. आणि मला खूप प्राऊड फील होतं सांगताना की I am a part of India. मी भारताचा एक भाग आहे, एक नवीन फ्युचरची मी पार्ट आहे आणि त्याच्याच निमित्ताने मी तुम्हा सगळ्यांना इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
या सर्व आज जो काही आपण बघतोय की 20 वर्षाच्या प्रवासानंतर स्ट्रॉबेरी स्कूल ज्या उंचीला पोहोचलेलं आहे, त्यामध्ये संज्योत वैद्य यांनी जे परिश्रम घेतले ते खरोखर अनन्यसाधारण आहे. मी त्यांचं इथे मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर शेवटी संज्योत पुढे जात असताना अरविंदराव तिथे मस्तपैकी त्या ठिकाणी खंबीरपणाने तिच्या पाठीशी उभे राहिले आणि तिला पूर्णपणे त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिला. कारण अशा पद्धतीने शाळा निर्माण करणं, पुढे नेणं ही सोपी गोष्ट नव्हती, नाही आहे. आणि म्हणून अरविंदजी वैद्य यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य करणारे अजित काकडे असतील, काकडे साहेब, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि शेवटी मी एवढंच सांगतो की पालकांसाठी की आत्ताचं जे युग आहे, ते ज्ञानाचं युग आहे. आणि या ज्ञानाच्या युगामध्ये जो ज्ञान संपादन करेल, ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये जो पुढे जाईल तो जगावर राज्य करेल. आपण का इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये राहिलो? Why British ruled us for 150 years? कारण इंग्रजांनी तिथे त्यांच्या देशामध्ये विद्यापीठं निर्माण केली. त्यांनी ज्ञानासाठी म्हणजे शिक्षण, ज्ञान आणि संशोधन याच्यामध्ये पूर्ण त्यांची शक्ती घातली. आणि म्हणून त्यांनी संशोधन केलं, ते आपल्या देशात आले. जगाचा नकाशा पहा तुम्ही मुलांनो, जगाच्या नकाशामध्ये इंग्लंड एवढं एवढं दिसेल तुम्हाला. भारत किती मोठा दिसतो? खूप छोटंसं म्हणजे इंग्लंड देश आहे. आज इंग्लंडची लोकसंख्या आजची 6.75 कोटी आहे. भारताची लोकसंख्या किती आहे? आत्ता सांगितलं प्राचार्यांनी 140 कोटी. आता ती जास्त झालेली आहे, 145 कोटीपर्यंत गेलेली आहे. आणि मग आपण एवढ्या मोठ्या संख्येने आहोत, आपला देश एवढा मोठा आहे, तरी इंग्रज आपल्यावर का राज्य करू शकले? हा प्रश्न आपण प्रत्येकाने आपल्या मनामध्ये ठेवला पाहिजे. इंग्रज आले, त्याच्याऐवजी त्याच्यापूर्वी मुघल आले, इराणचे लोक आले, फ्रेंच आले, डच आले, शक आले, हून आले, कुशाण आले, एवढ्या सगळ्या लोकांनी आपल्या देशावर आक्रमण केलं. हे आक्रमण त्यांनी केलं आणि आपण त्यांचा सामना करू शकलो नाही. म्हणून इंग्रजांनी याच काही केवळ भारतावर नव्हे तर जगावर राज्य केलं. त्याचं कारण त्यांनी एक ज्ञानाचं सगळ्यात जास्त महत्त्व त्यांनी शिक्षणाला दिलं आणि संशोधनाला दिलं. ते आले, बंदूक घेऊन आले, आपण तलवारीने लढत होतो. आता बंदूक घेणारा मनुष्य जिंकेल का तलवारीने लढणार? आपण किल्ले बांधले, आपण म्हणायचो की आमचे किल्ले खूप स्ट्रॉंग आहेत, पण ते तोफा घेऊन आले. त्यांनी कित्येक किलोमीटरहूनच आपल्या तोफा आपले किल्ले त्या ठिकाणी पाडले. आणि म्हणून आजच्या जगाचा काय संदेश आहे की आपण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अत्युच्च ठिकाणी पोहोचलं पाहिजे.
स्ट्रॉबेरी स्कूलमधील स्वातंत्र्य उत्सवासाठी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.